सकाळपासून फिरतोय करा पण फिरताना मनामध्ये एक सल आहे की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो बाकी काही देऊ शकत नाही आता पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावर या सरकारला आपण नमवू शकतो ओम दादा तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली होती माझं कर्तव्य होत आणि मी त्याची जाहिरात नाही केली कधी मी असं फिरलो नाही केलं की नाही झालं की नाही मिळाले की नाही म्हणजे मी असं कोणी काय उपकार केला अशा भावनेत फिरलो नाही पण आताच जे सरकार म्हणते मी येताना गाडीमध्ये बघितलं आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार लाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात अरे नेता म्हणजे काय करतो उपकार करताय का आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत एका एका कुटुंबाला आज पूर्ण जमीन खडून गेलेली आहे बरं मला काय काही जणांनी माझ्यावर टीका केली होती मला शेतीतलं काय कळतं नाही कळत मी तुम्हाला विचारतो आता जी खरडून गेलेली जमीन आहे ती नीट नक्की करून पुन्हा शेतीला शेतीच्या कामाला कधी हो, किती दिवसांनी येईल पाच वर्ष गेली तुमच्या आयुष्यातली पाच वर्ष गेली तोपर्यंत तुम्ही काय करणार तुमच्या डोक्यावर कर्ज कोण फेडणार तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण जसं आता पुस्तकं वाहून गेलेत दप्तर वाहून गेलेत बरं शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसले घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेलेलं आहे हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार आणि मी तर ठरवलेलं आहे की या, या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच सरकारकडनं करून घ्यायचीच आणि त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका पण जर वेळ आणले तर मी स्वतः तुमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्या खेरी राहणार नाही कारण आता बँका नोटीस पाठवायला लागलेले कर्ज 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 या सगळ्या नोटीस गोळा करायच्या आणि जवळच्या शिवसेना शाखेत आणून द्यायच्या बघू पुढे काय करायचं ते कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल तर या सगळ्या नोटीस आणून द्या त्याच्यानंतर आता मुलांच्या फीचं काय करायचं म्हणजे सरकारने जी काय मदत जाहीर केलेली आहे काय दोन हजार सव्वा दोन हजार कोटी म्हणजे जर का सगळे जर का एकत्र केले मराठवाड्याचं जेवढं नुकसान झाले आता पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभागली त्यांनी अडीच हजार कोटी तर शेतकऱ्याला काय मिळत आहे काय किती पैसे मिळत आहेत एकरी चौतीसशे एकरी चौतीसशे बरोबर ना एकरी चौतीसशे आता जे नुकसान झाले आता सुद्धा इकडे पाणी भरले म्हणजे शेत एक शेत तळ झालेलं आहे हे साफ करायला किती खर्च येणार त्याच्यानंतर सगळं ते नीट नेटकरी लागणार म्हणून म्हणून जे केलेले आहे मागणी मी परत तुमच्याकडनं मला नीट सांगा परत नीट मला एक सांगा की संपूर्ण कर्ज सरसकट कर्जमाफी तर झाली पाहिजेच बरोबर आहे आणि आता जी मदत केलेली आहे ती साधारणतः जी काय केली चौतीसशे रुपये एकरी पण एकरी जी काय त्यांनी केले किती असायला पाहिजे एक लाख रुपये असायला पाहिजे पन्नास हजार रुपये या दोन मागण्या आपण पहिल्या आता त्यांच्याकडनं करून घेऊ बाकीचं तर आनंदच आहे ती सुद्धा मोठी फसवणूक आहे प्रधानमंत्री आता प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे आता तो जो काय उत्सव बिस्सो करतायत ना हे बघा इकडे कसा आक्रोश चाललेला आहे पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण देतोय मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं जे काय आश्रि ते पुसा आणि केंद्रातन फरगोस मदत माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला करा ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी देशाच्या करतो या सगळ्या गोष्टी करू जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला ला, ला, खांदा लावून रस्त्यावरती उतरला खाली जाणार नाही पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे येणार काय वचन मला एकच वचन पाहिजे आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही मला मंजूर आहे कारण हे बघितल्यानंतर जीव असा तासावीस होतो घर उघडी पडतात घरातला करता कोण मुलगा असेल पती असेल वडील असतील निघून गेल्यानंतर घराने करायचं काय तर कृपा करून खचून जाऊ नका आत्महत्येचा विचारही मनाला शिव देऊ नका आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर द्या बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत जसं त्या पुराच्या पाण्यामध्ये कैलास दादा ओम दादा उतरले ना म्हणजे मला बघून मी सुद्धा म्हणजे हे झालं की मी त्यांना फोन केला रे सगळ्यांना वाचवते बरोबर पण स्वतःचा जीव पण सांभाळ तर हे असे सगळे तुमच्या मदतीला धावून येणारे सैनिक आहेत तुम्ही त्याची काळजी करू नका तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काही काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊच फक्त तुम्ही धीर सोडू नका बाकी अनेक गोष्टी काही जणांची गुरं वाहून गेलेत शेळ्या वाहून गेलेत ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला घालायला कडबा नाहीये मी आता येताना बघितलं एक सारी ताई होती तिने सांगितलं की कुठल्या मंदिराच्या बाजूला मंदिराच्या बाजूला माझं घर गर आहे घरामध्ये पाणी आहे गेलो बघितलं घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओल झालंय कसं जगायचं म्हणजे घरात चिखल झालंय शेतीचं तर झालेलंच आहे शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे पण यांचं घरदार उद्ध्वस्त झालंय त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना भरपाई म्हणजे काय उपकार नाहीये पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आलेलो आहे खंबीर राहा शिवसेना तुमच्या सोबत आहे काही काळजी करू नका सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला ताकद ही आपल्या सगळ्यांमध्ये आहे ती ताकद जमवू नका सगळ्यांना फक्त एवढंच सांगतोय परत परत सांगतोय हात जोडून आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका सगळ्यांना